MBA मध्ये शिकत असताना आमच्याकडे रँचोसारखा अनुप कुमार धुईजोड होता. ती काय करणार, एक्झाम आली अगोदरचे 4-5 इयरचे क्वेश्चन पेपर सगळे कलेक्ट करायचा. त्याला माहीत असायचं, आता समजा आम्ही 4-5 वर्षाचं डाउनलोड केलं तर तीच तेवढंच तो नोट्स काढायचा 4-5 वर्षाचे क्वेश्चन पेपरचे, आणि त्याचेच आन्सर लिहून काढायचा. आणि तो आन्सर लिहून काढायचा आणि तो आम्हाला परत नोट्स द्यायचा. आणि माझा दुसरा एक मित्र होता राज येडगे म्हणून, तो आता बँक ऑफ इंडियाला ब्रँच मॅनेजर आहे बँक ऑफ इंडियाला. तो काय करायचा, मला जिथं इंग्लिश समजत नाही तो मला मराठी ट्रान्सलेट करायचा पहिल्यांदा. तो जिथं अवघड टिपिकल शब्द आहे तो हा मला क्वेश्चन पेपर समजावून सांगायचा, म्हणजे क्वेश्चनचं सगळे क्वेश्चन द्यायचा, आन्सर द्यायचा, आणि हा मला मराठीतनं कधी कधी सांगायचा. आम्ही पंढरपूर रेल्वे स्टेशनला मारुतीचं मंदिर आहे आमचं, त्या मारुतीचं कलर जर दिला त्या मारुतीला भिंतीला, आम्ही बसून बसून कलर घालवलाय पंढरपूरच्या रेल्वे स्टेशनचा. कॉलेज झालं पंढरपूर म्हणजे सिंहगडचं कॉलेज आमचं दुपार 2-3 वाजल्या संपल्या का आम्ही त्या मंदिरात येऊन बसायचं. रातचं एकच काम, जी मला दिवसात समजलं नाही ते पहिल्यांदा मराठीतनं मला इंग्लिश म्हणजे इंग्लिशमधनं मराठीत समजावून सांगायचं, हे असं आहे तसं आहे. माझ्या लाईफमधला सगळ्यात मित्र तो. कधी आम्ही डबा दोघांनी एकत्र खायचो, काय आम्ही एकच डबा यायचा, श्रीखंड रोज 10 रुपयाची वाटी घ्यायचो आणि आम्ही खायचो, परत तो शिकवत बसायचा. त्या स्टेशन मास्तरनी आमच्यासाठी एक डेरा दिला आम्हाला गिफ्ट पहिल्यांदा तिथं, की ही पोरं अभ्यास करते ते आणि ही पाण्याला कुठेतरी जाते ते, त्यापेक्षा इथं डेरा द्यावा. मग ती बिचारा काय करायचा तो तिथला तो डेरा दररोज 3-4 वाजता डेरा भरून ठेवायचा. आम्ही मग कधी 8-9 रात्री 10 पर्यंत त्या रेल्वे स्टेशनलाच बसायचो, पंढरपूर रेल्वे स्टेशनला. आणि त्या रेल्वे स्टेशनचं आतापर्यंत महत्व आहे. आम्ही जेवढे अधिकारी झालोय त्या रेल्वे स्टेशनच्या मारुतीच्या मंदिरात बसूनच आम्ही त्या झाडाखाली अधिकारी झालोय, बरेच सगळे अधिकारी झालोय. तिथं बसलं वातावरण सायलेंट, कधीतरी पंढरपूरच्या रेल्वे आली रेल्वे गेली तेवढाच हॉर्न ऐकायला. आम्ही घड्याळात बघत नव्हतो, पण त्या हॉर्नवरनं लक्षात यायचं की आता किती वाजले ते आमच्या अभ्यासात, किंवा ती समजावत सांगत असताना मी मग्न व्हायचो. तो एवढं डीपला समजावायचा ना मला, म्हणजे लाईफमध्ये आतापर्यंत असा मित्रच मिळाला नाही की एकदम एकदम फुटाफूट करून असं म्हणतो ना, एकदम शब्द असे सगळे क्लिअर करून. त्या माणसानं पायाभरणी जी केली कॉन्क्रीट माझं बॉटम त्या माणसाने केलं, राज येडगेनं. मग हे आमचा रँचो काय करायचा, दिवसभर इकडं तिकडं करून एक्झाम आली, पाठीमागच्या 4 वर्षाचे क्वेश्चन पेपर काढणार, त्याचे क्वेश्चन एका लिहून काढणार, त्याचे आन्सर की इकडं देणार, आणि ते आम्हाला म्हणणार एवढंच करा. मग आम्हाला ती सवय लागली की पाठीमागच्या 4-5 वर्षातले 10-12 क्वेश्चन पडायचे आम्हाला, तिथं जेवढं पासिंग पुरता आधार आहे ती आधार व्हायचा, आणि जे राहिलेला आधार आहे हे राज येडगे आम्हाला कंप्लीट करायचं. त्यामुळे आमचं MBA हे डिस्टिंक्शनमध्ये गेलो. म्हणजे होतो मी ऑफिस बॉय, मी पडलो एका क्षेत्रामध्ये, ही दोघं तिघं, मग विजय भुशे एक होता माझा काशीगावचा मित्र, तो पण रँचोच थोडक्यात, त्याची पण लाईफ मुंबईमध्ये गेल्यामुळे ते पण असा किडाबाज, प्रत्येक गोष्टीत समजावून सांगण्यात किडाबाज, एकदम मस्त, एकदम माझ्या लाईफमध्ये एकदम कुठं जरी काय प्रॉब्लेम आला ना, मला एखादा जरी इंग्लिश टिपिकली शब्द आला, मला ऑर्गनायझेशन MBAला असताना मला पहिला शब्द अडकला होता की ऑर्गनायझेशन या शब्दाचा अर्थ समजला नव्हता मला. हे तिघांनी मिळून मला अर्धा तास लेक्चर दिलं, ऑर्गनायझेशन या शब्दाचा मला अर्थ सांगितला होता. पहिल्यांदा लाईफमध्ये मुलगी आवडली, मग विचार याचा मनामध्ये आपण अपोज बॉय, त्या मुलीचं इंजिनिअरिंग हे पण मध्ये कुठेतरी खटकायचं, अपेक्षा पण होती, पण एक मनात आवडलेली मुलगी. मग ती मनात तशीच अशीच गोष्ट करून राहिली की बाबा आपल्याला ह्या मुलीबरोबर लग्न करायचं का. मग ही माझ्या ग्रॅज्युएशनच्या काळामध्ये तिचं इंजिनिअरिंग चालू होतं आणि तिचं इंजिनिअरिंग चालू असताना मी काय केलं, मी MBAला गेलो आणि ती डिप्लोमा करून सिंहगडला परत ह्याला आली, इंजिनिअरिंगला आली. परत आम्ही म्हणजे आवडल्यानंतर तिथं परत दिसल्यानंतर परत मनात असं कुठं तर सेमिस्टर झाल्या पहिली की असं वाटलं की कुठेतरी असं एक प्रेम करायच्या म्हणजे त्या स्टेजला आलो मी की आपल्याला काहीतरी असं फील झाल्याने वाटलं की बाबा हां आपल्याला आपण आता कुठल्या तरी वेगळ्या स्टेजला गेलो असं. मग त्यावेळेस मग जी आता म्हणजे माझी जी आहे मिसेस, तीच माझी म्हणजे पहिलीच माझी मैत्रीण प्रतीक्षा. मग ती सिंहगडला आली, ती दुसऱ्या वर्षाला इंजिनिअरिंगला आलो, मी MBAच्या पहिल्या वर्षाला. मग आम्ही तिथून मग एकमेकांची आमची मनं जुळली, आम्ही कॅन्टीनला वगैरे जेवायला जायचो. पण त्यावेळेस मला ती आल्यामुळे मला असा सपोर्ट भेटला ना, म्हणजे काय काय जण म्हणतात की प्रत्येक पुरुषाच्या पाठीमागे एका स्त्रीचा हात असतो सक्सेस करायला. ती मुलगी आल्यामुळे मला असं झालं की मला लाईफमध्ये सपोर्ट मिळायला लागला. म्हणजे कुठल्या गोष्टीत माझं असं लक्ष, म्हणजे घोड्याला जसा लगाम लावते ते घोडा सरळच बघतो, असा गोपाळपुरातनं हल्ला का विठ्ठल मंदिरापर्यंत सरळ जाणार, इकडे इकडे बघणार. माझी लाईफ तशी झाली एकदम की MBAला असताना मी इकडे तिकडे बघणार नाही, कारण की बॅक सपोर्ट ही मिळाली मला, म्हणजे माझे जे लव आहे, लव पार्टनर ती मिळाली. मग ती पण सपोर्ट करायची, ती पण सांगायची सगळ्या गोष्टी ह्या राज येडगेसारखी कधी कधी, कारण तिचं कम्युनिकेशन ही माझ्यापेक्षा स्ट्रॉंग आणि स्टँडर्ड होतं चांगल्या गोष्टी. तिला खूप गोष्टी म्हणजे तिचं इंजिनिअरिंग, तिच्या अगोदरचं इंग्लिश मिडियम शिक्षण, माझं मराठी मिडियम, त्यांचा आमचा ताळ नव्हता, पण तिनं मला सगळं ॲक्सेप्ट केलं. की आम्ही 6-7 जण मित्र होतो. दुपारच्या 2-2:30 वाजलेलं, ऊन रखरखतं सगळं, टेम्परेचर 40-42ला. आम्ही ती हातात किटली घेतलेली, धुरासाठी टेंबा बिंबा करून गेलो मोहळं काढायला. आणि एक माझ्या विहिरीपाशी एक मोहळ दिसलं, पहिलं मोहळ आम्हाला. मग ती चिलाराचं काटेरी झाड होतं आणि त्याच्या बुडात ना असं वाळलेलं खूप गवत होतं आणि त्यात मोहळ होतं, मोहळ मोठं होतं. मग आमच्या डोक्यात काय आयडिया आली की आता ही बुड पेटवायचं थोडं आणि बुड इजवायचं आणि मोहोळ काढून आपलं मध त्या ताटात घ्यायचा किंवा डब्यात भरून घ्यायचा. पण आमच्या एक डोक्यात म्हणजे बसलं नाही की त्याच्या खालून सगळ्या लाईटच्या केबला गेलेल्या होत्या, इकडून तिकडून ही केबला गेलेल्या. आम्हाला काय लक्षात, आम्ही बुड पेटवलं आणि मोहोळ काढायला घुसलो आतमध्ये मग, आणि लागलं फटफट फटफट फटाकड्या उडायला लागल्यासारख्या. कोणालाच काय कळेना कशाचं काय झालं काय नाही. आणि परत लक्षात आलं की ह्याच्यामध्ये केबल आहे त्या सगळ्यांच्या लाईटीच्या गेलेल्या. आणि त्या केबलाच्या नादानं काय झालं, केबल सगळ्या ऊसातनं गेलेल्या सगळ्यांच्या. ती केबल तिथं ब्लास्ट झाली पण सगळ्यांच्या ऊसातनं परत ब्लास्ट व्हायला चालू झालं. इकडं 4-5 एकर ऊस पेटला, तिकडं 4-5 एकर ऊस पेटला, उन्हाचं रान. आणि वडिलांचं तर भीती, वडील आता म्हटलं आपल्याला काय करणं, आपला खिमाज आहे म्हटलं, आज संध्याकाळी असा मार खायचा आहे म्हटलं, 10-12 दिवस तर आपण काय उठत नाही म्हटलं. मग ते पेटलं, लोक इजवायला 10, 15, 20 लोक, कोण मोटरा चालू करून काय करतंय, कोण ते पाचरोट इकडं तिकडं सारतंय, पण ऊन टेम्परेचर वाढलेलं, आग आवरायला तयार नाही, कारखाना अजून पेटलेलं नव्हतं, त्यावेळेस ऊस जायचं कुठं. मी काय केलं, ही सगळाच खेळ जाग्याला सोडला आणि थेट डायरेक्टली माझं गाव सोडून डायरेक्टली एक 2-3 किलोमीटर लांब पळायला चालू केलं की आता येतच नाही म्हटलं घरी, आता एक महिनाभर तर आलो तर मेलोच म्हटलं. मग असं चांगलं एक 7-8 किलोमीटर गेलो पळत, पण ती छातीत दुखून दम एक जणाच्यात म्हणजे मारापूरच्या बंधाऱ्यापर्यंत मी पळत गेलो. तिथे एक जणाने सांगितलं काय झालं, मी म्हटलं असं. त्या माणसानं गोड बोलून मला तिथंच ठेवलं, पाणी पाजलं. तेव्हा फोनची सुविधा नव्हती काय. त्या माणसानं मला दोघांनी तसंच घेऊन आलं. वडील म्हटले त्यावेळेस पण वडिलांना पाठिंबा दिला, ही केबल अजून किती पण जळू दे म्हटले, किती पण फड जळू दे, पण तू कुठल्या केबलेला हात जर दोघा तिघांनी तुम्ही लावला असता तर सगळी जागेला जाम झाला असता म्हटले. पण ते केबल सगळं ब्लास्ट होत चालल्या ना, सगळ्या ओसाने पेटलेलं. आणि आम्हाला त्यावेळेस नॉलेज नव्हतं काय, आमच्या हातात ती लोखंडी साहित्य होतं, त्या केबलाला आम्ही धरून किंवा वडिलांनी त्यावेळेस मला म्हणले, हे तुला काय झालं नाही, मी केबल उद्याच्याला मला लाख रुपयाची केबल जाऊ दे, माझ्याकडे परिस्थिती नाही तरी पण मी सगळ्या लोकांचं देतो. तेव्हा एक असं वाटलं की माझ्या लाईफमध्ये खूप म्हणजे मोठी गिल्टी केली. आणि तो म्हणजे माझ्या जीवनातला सगळ्यात मोठा किस्सा होता की मी आसपासच्या शेतकऱ्यांचं पण वाटोळ केलं होतं त्या काळात, सगळ्यांची ऊसाची फळं पण पेटली होती त्याच्यावर. इकडल्या 2-3 आणि इकडल्या 2-3, इकडल्या तर असं 4-5 बायका अशा ते लिंबाचं फाटं घेऊन अशा ती जिथं बांध आहे, जिथं तूट आहे तिथं ऊस असा पलीकडे इकडं पाडून इजवून तिथं काय झालं नाही खोऱ्यानं असं इकडं तिकडं करून तरी कंट्रोलमध्ये आणलं होतं. म्हणजे लय लोकांना समजलं त्या काळात आणि तिने ती कंट्रोल करून ती एक माझ्या लाईफमधला खूप म्हणजे खूप म्हणजे असं अजून पण अंगावर काटा येतोय.